हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे मस्त ना कांद्याची पात बघणार आहे बघा. बाजारामध्ये असे छान मीडियम आकाराचे पण कोवळे कांदे असणारी आणि कोवळी लुसलुशीत कांद्याची पात मिळाली, एकदम फ्रेश होती. तर आपण एकदम साध्या पद्धतीने ही कांद्याची पात बघणार आहे. तर आता सुरुवातीला आपण हे जे कांदे आहेत ते काढून घेऊया, कारण हे जेवणाबरोबर खाण्यासाठी एक नंबर लागतात. आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडतात, त्यामुळे शक्यतो अशी मीडियम आकाराचे कांदे असणारी कांद्याची पात जर मला बाजारामध्ये दिसली तर मी घेऊन येते. तर बघा अशा पद्धतीने हे कांदे काढून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला ही कांद्याची पात आधी स्वच्छ नळाखाली धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर याला चिरून घ्यायचे आहे. कांद्याची पात चिरल्यानंतर धुवायची नाही, चिरण्यापूर्वी तिला स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतरच आपल्याला ती चिरून घ्यायची आहे. नाही ते बघा कांद्याची पात मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला याला बारीक बारीक चिरून घ्यायचे. आता काही ठिकाणी याच्यामध्ये चण्याची डाळ घातली जाते, काही ठिकाणी मुगाची डाळ घालून सुद्धा करतात, पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने साधी मस्त ओरिजिनल टेस्टची ही कांद्याची पात बघणार आहे. तर अशा या पद्धतीने मुठीमध्ये पकडून बारीक बारीक आपल्याला चिरून घ्यायचे आहे. आता या कांद्याच्या पातीमध्ये मी या पातीचा कांदा जो आहे तोच वापरणार आहे. त्यासाठी आपल्याला लसूण हवी आहे 8 ते 10 पाकळ्या, तर लसूण घ्यायची आहे. पातीचा कांदा घेतलेला आहे. आता जर तुम्ही कोवळी लुसलुशीत पात वापरत असाल, त्याला कांदा नसेल तर तुम्ही आपला जो रोजचा कांदा असेल तो घातला तरी काही हरकत नाही, पण या पातीच्या कांद्यामुळे या कांद्याच्या भाजीची पातीची टेस्ट अजूनच छान लागते. तर इथे बघा साधारण 2 चमचे तेल घालून घेतलं, त्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. त्यानंतर बारीक चिरलेल्या पातीचा कांदा घालून घेतला, हिरवी मिरची घातली आहे. हिरव्या मिरचीऐवजी तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तर तेही तुम्ही घालू शकता. आणि आता त्यानंतर आपल्याला यामध्ये मस्त ही चिरून घेतलेली कांद्याची पात घालून घ्यायची. कांद्याच्या पातीची जरी क्वांटिटी खूप दिसत असेल तरी शिजल्यानंतर ती खूप कमी होते. तर इथे बघा कढईत बसत नव्हती, बाकीची राहिलेली मी आता घालून घेतली. अजिबात पाणी न घालता फक्त वाफेवर ही कांद्याची पात खूप भन्नाट लागते. चवीपुरतं मीठ घालायचंय. इथे जाडा भरडा केलेला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आणि अगदी 5 ते 7 मिनिटात मंद आचेवर ही कांद्याची पात मस्त तयार होते. खूप जास्त शिजवण्याची गरज नाही, अगदी छान बघा परफेक्ट अशी शिजली गेली आहे आणि इथे आपली कांद्याची पात तयार झालेली आहे. मंद आचेवर एक 5 ते 7 मिनिटं छान शिजू द्या आणि त्यानंतर तुम्ही मीठ आणि शेंगदाण्याचा कूट घातला तरीही चालेल. कांद्याची पात खाण्यासाठी तयार आहे. तर ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा भन्नाट लागते. आहे की नाही सोपी रेसिपी, झटपट तयार होते आणि अगदी सोप्या कमी साहित्यात तयार केलेली ही कांद्याची पात खायला सुद्धा भन्नाट लागते बरं का. तर तुम्ही या पद्धतीने ही कांद्याची पात नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
चला तर मग तुम्हाला ही आपल्या गावरान पातीच्या भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या कांद्याच्या भाजीच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन छान आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.
Bye bye.